पंढरपूरकडे निघालेल्या पालखीत तिघांचा धुमाकूळ. नागझरी मार्गे पंढरपूरसाठी जाणाऱ्या श्रींच्या पालखीमधील भाविकांच्या खिशातून पैसे चोरणाऱ्या टोळीला शहर पोलिसांनी जेरबंद केले आहे, तर तीन चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. गुरुवार दिनांक तेरा जून रोजी श्री संत गजानन महाराज मंदिर परिसरातून पंढरपूरकडे निघालेल्या श्रींच्या पालखीत नागझरी रोडवरील भिकाजी रोहनकर यांच्या मळ्याजवळ सहभागी भाविकांच्या खिशातून पैसे काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या तिघांना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक आशिष गंद्रे यांच्या फिर्यादीवरून सलीम खान अकबर खान वय सत्तावीस वर्ष, राहणार अकोट फैल, पूरपीडित कॉलनी अकोला, फैजल खान रहीम खान वय सव्वीस वर्ष, अकोट फैल, पूरपीडित कॉलनी अकोला, मंगेश ईश्वर सिंग ठाकूर वय तेहतीस वर्ष, भिकाजीनगर, दाबकी रोड अकोला या तिघांविरुद्ध अपराध नंबर तीनशे सदोतीस ऑब्लिक चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी, पाचशे अकरा, चारशे एक भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर तीन चोरट्यां आरोपींना अटक करण्यात आली असून अधिक तपास शेगाव शहर पोलीस स्टेशनचे police head constable Ganesh Wakekar हे करीत आहेत.